नमस्कार. एका त्यांची अडचण होती की कॅनव्हासचा गळा नक्की कापायचा कसा, त्यानुसार आज हा सोपा अगदी पानगळा पहिले सांगते तुम्हाला. म्हणजे तुम्ही या आकारावरून कोणत्याही प्रकारचे आकार कटिंग करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, कॅनव्हासचे गळे ज्यावेळेस आपण शिवतो, अंगात घालतो, बऱ्याच वेळेस ते छोटे चिवळ होतात आणि किंवा नाहीतर अंगात घातल्यावर खूप फाकल्यासारखे होतात. कारण कॅनव्हासचा गळा हा फाकत नसतो, त्याला आपण जी पट्टी कॅनव्हास पट्टी लावतो त्यामुळे गळा जसाच्या तसा आपल्या अंगात बसत असतो. रेग्युलर गळ्यामध्ये ब्लाऊज अंगात घातल्यावर ताणला जातो, पण हा गळा ताणत नाही. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही कटिंग करता, कटिंग करतानाच तुम्हाला काय पसरट हवा आहे तो तिथे पेपरवर वाढवून घ्या. आता मी इथे कार्डशीट पेपरवर तुम्हाला कटिंग दाखवत आहे, तुम्हाला कॅनव्हास पेपरवर हे कटिंग करायचं आहे. आता ज्यावेळेस तुम्हाला गळ्याचं कटिंग करायचं आहे, घडीचा पेपर घ्या, कॅनव्हास पेपर, घडी माझ्या बाजूला आहे आणि ज्या मापाचं ब्लाऊजला तुम्हाला हा गळा बनवायचा आहे त्या ब्लाऊजच्या पेपर पॅटर्नमध्ये तुम्ही जे गळाखोलीचं अंतर घेतलेलं आहे तेच गळाखोलीचं अंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे. आता मी इथे गळाखोलीचं अंतर घेतलं दोन इंच, छातीनुसार जे टाकलं असेल, ज्या मापाचं बनवायचं असेल, तुमचे दोन इंच गळाखोली असेल दोन टाका, अडीच, तीन, सव्वा तीन, काय जे माप असेल ते इथे घ्यायचं आहे. त्यानंतर गळ्याची उंची आपल्याला टाकायची आहे. गळ्याची उंची आहे दहा इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं साडे दहा इंच. आता हा चौकोनी बॉक्स पहिले बनवून घ्यायचा. गळाखोलीचा पहिले बॉक्स बनवा आणि मग काय गळा पसरवायचा तो नंतर पसरवायचा आहे. हा बॉक्स महत्त्वाचा आहे आणि गळा फाकू नये याकरता छोटीशी ट्रिक आहे, ती पण सांगते. आता सर्वप्रथम मी हा चौकोनी बॉक्स तयार केला. मग त्यानंतर आपल्याला गळ्याला आकार द्यायचा. सर्वात पहिले वरती ही अर्धा इंचाला रेष आखून घ्या, कारण आपल्याला हे अंतर कापायचं नाहीये. ज्यावेळेस आपला ब्लाऊज तयार होईल तेव्हा आपल्याला गळा तयार झाल्यावर आपल्याला ही पट्टी कटिंग करायची आहे. मग ज्यावेळेस पान गळ्याचा आकार द्यायचा आहे, तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही आकार वाढवा किंवा कापा, काय तुम्हाला करायचा, आणि जेवढा फाकवायचा तो तुम्ही पेपरवरच फाकून घ्यायचा आहे. हा झाला गळ्याचा आकार आखून. आता मला पसरट हवा आहे, अर्धा एक इंच, काय जे अंतर तुम्हाला वाढवायचं ते तुम्ही इथे पेपरवर वाढवून घ्यायचं आहे. मग बाहेरच्या बाजूला एक्स्ट्राचं आपल्याला एक एक इंचाचं कॅनव्हास ठेवायचं आहे. एक एक इंचाचं हे मार्किंग करून घ्या. एक अर्धा किंवा पाऊण इंचाचं कॅनव्हास एक्स्ट्रा आपल्याला इथे ठेवायचं आहे. मग पुन्हा ते पण आखून घेते. तुम्हाला डायरेक्ट आकार जर जमत नसेल तुम्ही रद्दी पेपरवर पहिले आकार कटिंग करा, म्हणजे तुमचा कॅनव्हास पेपर देखील वाया जाणार नाही. आता याचा आकार कटिंग करून घेऊया, मग कसा दिसतो हे पण तुमच्या लक्षात येईल. वरची पट्टी पण कशी ठेवायची ते देखील समजून सांगते तुम्हाला. पहिले आता बाहेरचा आकार कापून घेते. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता ही वरती अर्धा इंचाची पट्टी आहे ती गळाखोलीच्या अंतरा इतकीच कापायची आहे, त्यापेक्षा जास्त कापायची नाही. आणि मग हा गळ्याचा आकार कटिंग करायचा आहे.
कोणताही आकार कट करत असताना त्याला प्रॉपर शेप द्या. जेवढा पसरट हवा आहे तेवढा पसरट पेपरवरच कटिंग करा, म्हणजे तो गळा अंगात घातल्यावर चिवळ देखील होणार नाही आणि ह्या वरच्या पट्टीमुळे तो फाकणार देखील नाही. हे बघा, हा अशा पद्धतीने आपला कॅनव्हासचा गळ्याचा आकार अगदी परफेक्ट तयार होतो. आणि ह्या वरच्या पट्टीमुळे ज्यावेळेस तुम्ही कपडा कटिंग करता प्रॉपर कटिंग होतो, म्हणजे तुमचं शोल्डर जे गळतं किंवा फाकल्यासारखं होतो, कोणताही समजा मोठे आकार घेतले तर ते बऱ्याच वेळेस पसरतात, तर ते पसरल्यासारखं होऊ नये यासाठी ही पट्टी ठेवा. मग ज्यावेळेस तुम्ही गळ्याला कटिंग करता जोडल्यानंतर त्यावेळेस ही पट्टी काढून टाकायची, म्हणजे आपल्याला प्रॉपर आकार तिथे तयार होतो. सेम अशाच पद्धतीने कोणत्याही आकारचा कॅनव्हासचा गळा बनवा. तुम्हाला अजून दुसरा बघायचा असेल तर तुम्ही कमेंट करा, त्यानुसार आपण पुढचा व्हिडिओ नक्की बनवूया. धन्यवाद.